भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवे ध्वजारोहण उरकून नाशिककडे प्रवास करणाऱ्या ग्रामसेवकांच्या कारला डहाळेवाडी नजीक अपघात झाल्याने ते थोडक्यात वाचवले. डहाळेवाडी ग्रामस्थांनी कारमध्ये अडकलेल्या ग्रामसेवकांना सुरक्षित बाहेर काढल्याने त्यांचे प्राण वाचले. नाशिकमध्ये रहिवाशी असलेले परंतु मोखाडा तालुक्यात ग्रामसेवक कार्यरत असणारे गोमघर ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक पंकज राजपूत चाळीस, सायदे ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक वैभव एरंडे चव्वेचाळीस आपल्या खाजगी I twenty M H zero four H X सतराशे एकसष्ट या वाहनाने नाशिककडे जात असताना डहाळेवाडीजवळ कुत्र्यांचा घोळका समोरून आल्याने त्यांना वाचवण्यासाठी चालक पंकज राजपूत यांनी ब्रेक मारला. रस्त्यावर असलेल्या बारीक कचीमुळे गाडी घसरून पुलाच्या खाली नाल्यात कोसळली. दरम्यान अपघाताचे वृत्त ग्रामस्थांना कळताच तात्काळ गाडीमध्ये अडकलेल्या ग्रामसेवकांना बाहेर काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न गावकऱ्यांकडून करण्यात आले. मात्र कारचे दरवाजे आणि दरवाजांच्या काचा ऑटोलॉक असल्याने काचा फोडून दोघेही ग्रामसेवकांना बाहेर काढण्यात आले व कारला नाल्यातून बाहेर काढण्यासाठी ग्रामस्थांनी ट्रॅक्टरची सोय करून अलगद बाहेर काढले. उंचीवरून कार पलटल्याने कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून रस्त्यावरील मोरीवरील कठडे असते तर गाडी नाल्यात उलटी नसती झाली. नाल्यात मोठ्या प्रमाणात पाणी असल्याने कार पूर्णपणे बुडालेल्या अवस्थेत असल्याने ग्रामसेवकांचे बाहेर येण्यासाठी कसरत करावी लागली. कारमध्ये असताना ऑक्सिजनची पातळी कमी होत असल्याने जीव गुदमरू लागला असल्याचे पंकज राजपूत यांनी सांगितले. दोन्हीही ग्रामसेवकांना मुकामार लागला असून खाजगी दवाखान्यात त्यांवर उपचार सुरू आहेत.